हो ना, मस्त लागला आहे ना. जाऊ द्या, चांगलं झालं ना. ते डाळ कमी म्हटलं ताईनं, डाळ कमी दिली आई, तेवढीच होती ना आई, तुम्हाला माहिती आहे की नाही. आणि ते हे ते भांडे आवडले का हं, ताईले? हे घेतला म्हणत, सोफाही घेतला म्हणत तो, आणि लागे दिवाणी घेतला म्हणत. अगं हो, मग जाता जाता घेतला ना त्यानं ते दुसऱ्या दुकानातून सोफा आणि लागे तो दिवाण. हो, आणि लागे भांडे आवडले हो. मग काय तर नाही म्हणे, माई पोरगी म्हणे बोलली बाली म्हणे काय आणले म्हणे आई हे ते. हा तर ही मॅडलं माय बी मॅनी आणलं, शिटूनच दिलं म्हणलं समज. <laughs> हो तुले तुले म्हणे हो, तुले बोलावलं तिनं म्हणे शिटुले धाडून दे म्हणे एकदा श्यामले आणि लागे सुटीले शिटुले वहिनीले धाड म्हणे आई असं म्हणे. <laughs> जाजो ना ह्या पा अं, दोन चार दिवसानं म्हणा, आठ दहा दिवसानं जसं झालं तसं. हा त्याला सुट्टी पाहून जा जा ना उभ्या उभ्या बरं वाटते तिला हरी किती आणि तिच्या घरचेली वाटते येतात बा हिच्या घरचे माहेराचे जे सोडत नाहीत. मग कशी अं, तुम्ही गे- जाणं येणं ठेवलं की नाही, अं, जसं आता व- नवं नवं जरसं शिल्लक तर मग ते घरचे जरा दचकतात, त्याला वाटते ना नाही तिच्या माहेरातले सोडत नाही तिले, मग ते जरशे खेळायतात व तुला सांगतो शिटू, काहीच नव्हतं व काहीच नव्हतं. हे बाय पाच सहा ताटं होती तिच्या अन्नातली, आ सहा वाट्या सहा प्लेटा, त्या प्लेटातली प्लेट हारपेल आहे म्हणे. आ आणि वाटी एक चिरेल होती. आता इतक्या दिवसाची वापरू वापरू भांडे खराब होतात ना हो बाई. आणि लागे अं, बाकी उभार काहीच नव्हतं व माय. आ मा पोरीले अन्नात जास्त भांडे नाहीत केले नाही शिटू. हे बाय तिले काही अन्नात भांडे नाहीत केले. आणि लागे असं काही मोठ्या वस्तात हे बाय टाक ती काही कोण फ्रीज नाही त्याला तिले काही नाही. अन ते टी व्ही होती ती बिघडली अन्नातली, ते black and white T V होती ते. आता कसं आता देणारे ना दिलं ते आपण काही म्हणलं नाही कोणाले. आता आजकालच्या पोरी रुसतात माय, फुगतात, तोंडानं मागतात, मामाईले मावशीले आम्हाला हे द्या आम्हाला ते द्या. माय बाली कोणाला काही नाही म्हणलं, ज्यानं जे दिलं ते दिलं, असं कधीच म्हटलं नाही. मामाला तर म्हटलं नाही तिनं की मला हे द्या का ते द्या. आणि मग तुले माहित आहे बाई मी काही झाक नाही झाकत कोणाचे, आणि कोणी काय देते माय व. हा हिरा ढबरले ढबरले भांडे दिले व. हा त्याच्या मामाने दिले काही साजरं दिलं नाही, डबरलं कपाट दिलं तर निरा ढंगना रंग दिले ते तुटटाट झालं, इकून टाकलं नाही तर काय आहे तर त्या घरच्या भंगारात दिलं. काय म्हणता आता म्हटलं तर भांडणं होतात, कुठे बसतं आपण का त्याच्या माथा हाव. पण त्यात ती गोट्टूले सांगतो साजरं असतं तर आज मा पोरीच्या कामात नसतं आलं काय. हा पण कुठे बसतं काय नव्हतं तिच्या घरात. तर दिन एवढं मोठं भांडे घेऊन दिले ना तर सारं घर भरलं असं म्हण. हो आता कामापुरतं तर झालं ना दिले. हा, आई होतेच हळूहळू हळूहळू सामान जमा होतेच. अं, त्यात काय जाऊ द्या, वस्तांचीच काय, वस्तांनी थोडी घर चांगला दिसत असते, घरातल्या लोकांनीच चांगला दिसते. दादा असं चांगलं आहे ना, दादा खुश होते ना. ह त्या दादालेच काय ढंग आहे.
काय म्हणतो आता तू म्हणशील कशी म, आई आहेत जबायला काय म्हणतात. ओ my लोयच ऐदी आहे ना बाई, लोयच ऐदी आहे तो पाहुणा. हे पाय पहिलेपासूनही त्यानं बालील निरा त्रास दिला, आयटू आयटू मारला निरा त्याच्या घरातली तशीच आणि तोही तसाच आहे. आता कसं आहे दिनूनच लाल नोकरीला, तुला का माहित नाही दिनूच्या दोस्ताच्या फॅक्टरीत असत आहे. हा त्याचा दोस्त आहे म्हणून त्याला सदाही सांभाळून घेते. हा शेटजी सारखाच राहते ना निरा. त्या पाहुण्याचं कसं आहे, खिशे खाली असले चालतात पण कडक राहते. अ तशानं चालते का माय? आ आता लेकरं मोठे झाले, खर्च पाणी अमको धमको जराशी कामधंदा मेहनत वाढवायला नाही पाहिजे का? अ घरात तसं उलचू काही करत नाही, सगळं त्या बारीच्याच भरोशावर आहे. फक्त त्या ड्युटीवर जाते आणि येते. तर ती काही असं नाही की लय बा काही हम्म, पुढे पुढे करीन का लय मेहनत करीन का आपलं काही म्हणजे ते वरच्या पदावर जायसाठी काही हे अह काही नाही. जे आहे त्यात खुश आहे तो गडी. पण बालीचं कसं आहे, बालीला तर वाटतं सगळंच करतो, हे करू का ते करू आणि ते करू का हे करू, असं आहे त्याचा दोघायचा दांगडो. <laughs> नाही स्वभाव आहे त्याचा तसा, पण तसं दादाचं चांगलं आहे ना. हो तसं तर चांगलंच आहे, तसं चांगलंच आहे म्हणून बरं आहे बाई. नाही तर काय करतो माय. आ तिच्या घरचे तसे हे नाही. हे पाय तिचा सासरे चांगले आहेत बरं. हो आम्ही गेलतो ना तर स्वतःहून आले म्हटलं संध्याकाळी. अं, दिनू म्हणे मी जातो म्हणे तिकडे, बाकीच्याचं कोणाचं काही नाही पण सासऱ्याची भेट घेऊन येतो म्हणे तो आल्या असं म्हणलं लागे सासरे बा हजर. हो आला का रे दिनू, आला का रे दिनू, लयच बा इवा इवा सासरे आहेत. हो ते बुडगी नाही आली, तुला सांगतो शिटू, आम्ही गेलो ना मग आता ध्यानही नाही माय. ते बाली म्हणे म्हणे आई तर तीच होती म्हणे झाडाच्या आडी, तर पाय म्हणे तुम्हाला तुम्ही आले तर. मग मी म्हणलं माय तिला जाऊ दे माय बाई याच्या हक्ती. मी म्हणलं बाई मी जातो एकदाची भेट घेऊन येतो सकाळी, तुलेच म्हणे ते नाही म्हणेन तर हा पाहुणाच म्हणेन. आ बत्तच फिरती पाहुणा तर मामाची भेट नाही घेतली, मामा आयला असं नाही म्हटलं, मामा आयचं तसं नाही केलं आणि तुही माय आली आणि चालली गेली. मी म्हणलं बाई सकाळी हा पाहुणाच तर डोकसं खाईन, त्याच्यापेक्षा जातो एकदा आणि बोलतो आणि चालली येतो, काय करावं लागते. तर नाही म्हणे ते, जायचं नाही म्हणे. तिनं पाहिलं म्हणे चोरून, ती नाही आली पुढे आणि तुला काय जायला लागते म्हणे, तू पाहुणी नाहीस म्हणे. म्हणलं जाय माय तिकडे काही कर म्हणलं माय. चाललो आलो बाई मग आम्ही, गेलीच नाही मग मी तिकडे. बरे ना गेले तर कशाला जायला लागते, त्याचं चुकलं नाही का? हा त्यांनी भांडे बिंडे द्यायला नव्हते पाहिजे का ताईले जरशे, असं एवढं असते का कुठं? अन काय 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 यांचं काही नाही का मग? अ मा आता ते कसं आहे, आता ते म्हणते मग ते म्हणते की येणंच घर फोडलं आमचं घर, येणंच फोडलं मोठीनं. आता बालीनं म्हणलं नाही का मी न्यारी राहतो, म्हणून तिचं म्हणणं होतं की बाली न्यारी म- राहिली तर तिले काय काही द्यायला लागते, ती राहिली ते तिले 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 काही द्यायची गरज नाही, असं आहे माहिती सारा दांगडो. हा, मग काय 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 जन्मभर कोणी बसणार आहे का? आणि तुम्ही कसे वागता ते दिसत नाही का म्हणा. मग ताईने बी म्हणायला पाहिजे. उगाच छोट्या छोट्या गोष्टीसाठी दोघांमध्ये भांडणं लावतात, शोभते का त्यांच्या सासूला असं?
आता काय म्हणतं माय, कोणाला काय सोबते आणि कोणाला काय सोबत नाही ते आपण तर ते जाऊन बोलू शकत नाही ना बाई. आपलं नातं किती म्हणलं तरी ठेंगणं पडलं ना माय, कुठे बसतं उगास. आ ते लोकांचं न्यार राहते बाई, पोरीच्या घरी जाऊन भांडीन. आपलं तर माय आपला जवळचा हात नाही नाही हाच आपल्या विरोधात फिरीन, सकाळी आपल्या पोरीला त्रास काय करतं माय. हा ते पाहुण्या काय काय धरणीत आहे का बाई? वयला तर वयला, नाही तर वाकई घेऊन पाहिला बातच लागे इकडे रस गळते आणि बातच मग तिकडे रस गळते त्याचा, कुठे नांदी लागतं माय बाई. हा बालीली तेच म्हटलं म्हटलं माय काही म्हणू नको, काही भांडू नको. हा त्या पाहुण्याला थोपटा तर आहे म्हटलं, मग बरं आहे तुला. नाही तो ते त्याची माय तो त्याला बाद देते भडकून. आणि पाहुण्याचं काही खरं नाही हो बाई, गोलगोटा जिकडे गलंडला तिकडे गलंडला आहे बाई. व मायनं काही म्हणलं की बायकोचं हे करते आणि बायकोचं ऐकलं की मायचं काय काय माय बाई, याचा काय माणूस कामाचं. माणसानं खंबीर राहिलं पाहिजे, मग खंबीर राहायला पाहिजे ना. बायको काय म्हणते एकानं नाही का, माय काय म्हणते एकानं नाही का, दोघांचा विचार करा आणि निर्णय द्या. एकाची बाजू कोणाचीच घेऊ नये, या मताची हमी असे ना माझं बाई. मग पोरीचं चुकलं तरी बी त्यांना म्हणायला पाहिजे चुकलं, आणि बरोबर आहे तर मग चार चौकात म्हणाली पाहिजे की नाही मा बायकोचं बरोबर आहे, मग मायाचं चुकलं, एवढी बी हिंमत असायला पाहिजे माणसात. हे असं काय हो माय बाई, आता काय करतो माय. हा, स्वभाव आहे त्या दादाचा. हा, हो ना, चांगला आहे ना, जाऊ दे. पोरं पोरं काय म्हणत? मोनू मोनूला फिल्टरचं पाणी पाहिजे होतं. हो माहिती रे तर लय हरिकाला. हो मामा मला आणलं म्हणे माझ्यासाठी फिल्टर, दिवाण मामा मला मलासाठी आणलं म्हणते. हो सगळं म्हणते माझ्यासाठी आणलं म्हणते. <laughs> ते सोन्याले तर असं हे नाही करू देत, त्याले म्हणते अय मामा मला माझ्यासाठी आणलं म्हणते. <laughs> लेकराला काय कळते व. <laughs> हो मला फोन केलता ना, मला म्हणत होते ना मामी तुम्ही आल्या नाही, मामाने माझ्यासाठी फिल्टर आणलं, मामाने माझ्यासाठी दिवाण आणला. म्हटलं हो का. <laughs> हा जाजो वा जाजो हे पा. आता जसं कसं एका आठ दहा दिवसात का होईना पण जाजो चक्कर मार तिच्या अंग. हा लेकराली चांगलं वाटते, बालीली साजरं वाटते. हो जाऊ ना आई, एखाद्या रविवारी जाऊ. आई मी काय म्हटलं ते मुगाचे वडे करू का आज नाश्त्याले? अं, कर ना कर, डाय पाहिजे ओलची कमीच टाकजो, भिजू घालजो जशी. हा हे कांदा गेंदा भाजीपाला हा सस्ता राहते आता हिवाळ्याचा, हा लय मोठा टाकजो त्याच्यात. हा उदळी डाय काही नास नको करू. उलशिक तिलशिक आता डबलच्या बारीन जासान की नाही तुम्ही तर मग घेऊन जा जाना अजून. हा तशी बी या किराण्याला आणायलाच लावतो आता दाय दाना शिल्लक, तर तो बी नेला जाते मग. हा बालीच्या घरी जसं आता जाशील तर का रिकाम्या हाताने जाशील का, तर घेऊन जा जो म्हटलं. आ हो नाही मग राहू देते, अं, पोहेच करते नाश्त्याला. हं, डाळ राहू देते मग ताईच्या घरी न्यायला. आणि चालते पोहे तर सगळ्यालाच आवडतात, नाही तरी पोहे कर मग ते पोहेच देते. भांडे असतील काही तर मग घासून घेतो मी. काही नाही आहे तेवढेच आहेत. अहो शिटू पाय मा ध्यान नाही आलं. अं, म्या काय म्हणलं व ते मागच्या बारीनं ते चादरा आणल्या होत्या तुया अं, गादीवर टाकायच्या आणि लागे अंगावर घ्यायचे होत्या दोन शिल्लक, त्या दिसल्याच नाही तो मला त्या दिवाणात.
त्याच्यातच आहे ताई. आता म्हटलं संक्रांतला टाकील त्या नवीन. अं, हो का? अं, नाही म्या म्हटलं होतं जसं आता आहेत ना आपल्या गादीवर आहेत त्या नाही असत आहेत त्या कुठे जुन्या झाल्या. <laughs> त्या ज्या नव्या आहेत की नाही म्हटलं त्या दोन ब्लँकेट आणि त्या दोन त्या गादीवरच्या चादरा त्या म्हटलं अं, बालीले देऊ म्हटलं. आ? <laughs> आता आपल्या घरच्या स- नव्या असत आहेत त्या का खराब झाल्या? हं, ह्या म्हटलं देतात बालीले अंगावर घ्यायले पाहिजे मग तेले बी आपल्या घरी आहे आता. चालते ना. बरं ठीक आहे, मग काढत नाही मी ते वापरायला. तेच म्हटलं, नाही तर तू तर बातच धुणं करतो कायचं. <laughs> काढू नको त्या, राहू द्या तशाच. आता गेले की घेऊन जाजो मग, नाही तर मग मी म्हणतात चक्कर मारेन तर मी बी घेऊन जाईन. हो मी म्हटलं संक्रांतीला टाकते ते आता हळदी कुंकाला कोणी येते तो छान आणले आता मी मस्त कोंबोच आहे तो. जाऊ दे, आई ताईले देतो म्हणतात देऊ दे, मी दुसरा आणीन. हो बाय बाय, अति बसले का तुम्ही? <laughs> म्या म्हटलं बाहेरच नेलं का? का रे अति बसला का आबाजवळ? ऊन खाऊन राहिला का? आ ऊन खाते बाबू, ऊन खाते. आज आबाली वावरात जा लागत नाही वाटते.
आई आई व.
हा आले आले, दोन मिनिटं थांब. हा काय रे बाबू?
अ, काही नाही, मले दोन तीन हजाराचं काम होतं.
काय आलं रे बाबू?
नाही, मी एका जणाचे घेतले होते, त्याचे द्यायचं होतं, पण काम होतं जरसं. आहेत का तुझ्याजवळ? तू म्हणत ना त्या दिवशी आहेत.
अं, हो आहेत तर खरी म्हणा, पण तो भागत नाही का तिकडे? पाय ना भागत असेल तर भागून हे ना. म्या काय म्हणलं अं, दिनू म्हणलं अं, चार हजारात माझं दोन तीन काय पण म्हटलं अं, अं, तेवढ्यात ना म्हटलं बालीले ना डब्याचा एक शर्ट घेऊन देतो. अं, म्हटलं बालीचा एकदा डब्याचा शर्ट झाला स्टीलचा की मग तिले भऱ्या सवऱ्याचं टेन्शन नाही. तो भागत असेल तर पाय ना तिकडे.
आई मग तिला नंतर देता येते ना डब्याचा सट. आता तर एवढे मोठे भांडे दिले, सामान दिलं, तर मला काम होतं जसं. नाही तसं काही नाही, दे का परत मी द्यायला नाही म्हणत बरं, दे पण बरं राहू दे, राहू दे, मी भागवतो तिकडे, भागते मला, राहू दे.
पाय जो भागलं नाही तर सांगतो मग. हा पण म्हणलं कसं बालीचा शर्ट होते.
हो हॅलो, अरे काही नाही, काय चालू आहे? काही नाही गड्या, पाच हजाराचं काम होतं. नाही बस पुढच्या महिन्याला पगार झाला की देतो. अ, जसं होतं. <laughs> आता काय हो, हात पाय रे आता अकडेल, थंडी आहे ना, थंडीचे हात तशी उघडेल राहतात. हा <laughs> होईल का काम?
बरं बरं, हो हो, होते होते, काय त्यात काय रे. बरं ठीक आहे. बरं सांग कसं फोन पिन पाठवू का तू येतो?
नाही नाही येतो ना मी, जाता जाता दुकानात येतो, अं, पैसे घेतो आणि पुढे जातो. बरं ठीक आहे गड्या.
चालते चालते, ये मग ये, नाश्ता बोलावून ठेवतो मी, ये.
नाश्ता घेस त्याचा नाही रे बा, मला जा लागते.
मग का का खाले का तो जो टाइम नाही का, ये.
<laughs> बरं अरे चाल शिटू, चाल येतो मी. हा
का रे बा, कुठे चालला?
ड्युटीवर बाबा.
झालं वाटते याचं काम. कोणाला फोन लावता, जाऊ दे माय पैशान मग मी मा बालीले डबे घेऊन देतो ना.
कायसाठी पाहिजे तुला पैसे? कोणाला मागले तुला?
नाही नाही बाबा, झालं ते काम, काही नाही टेन्शन. बरं येतो बाबा.
बरं ये ये. दिनूले पैशाचं काम होतं, तो जोड तर आहेच म्हणतो ना हो, चार पाच हजार काय. मग त्याने ते दुसऱ्याला मागले कोणाला फोन करून त्याच्या दोस्ताले, तर तुझ्या म्हटलं कोण नाही की भाऊ माझ्याजवळच आहेत.
अम, म्हटलं त्यानं मले, पण म्या म्हटलं तो भागत असेल तर घे भागून. अव या पैशात ना बालीले डब्याचा सट देतो म्हटलं एक घेऊन, त्याचं भागते, त्याचे दोस्त गिस्त देतात त्याले, भागते त्याचं.
त्याचं तर भागतेच, पण मग आपणही जरासा विचार करा. त्याले काम होतं ना पैशाचं, तो आलता ना तो आजोड, मग तो आजोचे पैसे तो त्याला द्यायला नव्हते लागत काय?
अव माय सांगलं ना मी बालीले डब्याचा सट देतो म्हणून, त्याने सांगलं मी, त्याच्यापासून का लपून ठेवलं का?
मग आताच बालीले सड्याचं काय काम आहे त्या डब्याचं? आता त्या रोजी गेले तर सबन भांडे गुंडे दिले ना तिले कामापुरतं नेऊन. हा त्यानं बी त्याच्या दोस्ताच्या दुकानात उधार घेऊन तो सफा दिला आणि तो दिवाण दिला. हा मग आता आताच लागी ताजं ताजं तुला डबेचा सटकायला द्यायला लागतं चार पाच हजाराचा घेऊन. ते का अर्जंट आहे काय? याले काही काम पडलं असेल ना, तुला माहित आहे ना याच्या गाडीची ती ई एम I ते काय ते क- क- त्याचे पैसे भरावं लागतात त्याला, त्याचं काही काम असेल. काही बी नाही रा. बालीले शर्ट घेऊन देतो मग दे, उन्हाळ्यात दे, दिवाळीले दे, आताच द्यायला लागते काय?
म्या म्या त्याला म्हणलं, म्या का लपवलं थोडी, त्याला म्हटलं आहेत माझ्याजवळ पैसे, पण म्हटलं बालीले देतो.
हे पा, मी एक शांततेनं सांगतो, ठीक आहे बाली न्यारी झाली, तिच्याजवळ कमी सामान आहे, तिच्या घरात वस्ता नाहीत, ते सर बरं मी पाहून राहिलो तुमच्या अंग. हा हे बालील देतो, ते बालील देतो, ते ढमको करतो, इतकं बराबरची गोष्ट नसते. हा भरी तो पोरग काही म्हणत नाही, दिसून काही म्हणत नाही, ऊस गोड आहे म्हणून मुळासकट खाऊ नये. आपण पहिलेच आपले हात पाय आवरा, हे मी तुम्हाला शांततेनं सांगतो. हा ठीक आहे दे ना तू, पण त्याला आज काम होतं तर तुया ते पैसे त्याला द्यायला लागत होते पहिले. तो हिसपीस करते काय? तो म्हणलं तर आवाक ती सबन नेऊन दिलं ना त्यानं, पाहायला काय विचार केला का त्यानं की माझं पैसे नाहीत काही नाही, उदार सामान घेऊन नेऊन दिलं ना त्यानं बहीणच्या घरी. मग याचा विचार करा. मग त्याला काम पडलं तर त्या भस्कन म्हण लागत होतं, हे हे घे मस्त जोड आहेत, काल लोकायला मागतो, आणि तू म्हणतो की त्याला मी बालील सट देतो. इ- डोळ्यात घुसे लोक करू नये माणसानं काम. तो लोकायले पैसे उधार मागून राहिला आणि तू ती घरात पैसे असून म्हणतो की मी पोरीला देतो, हे बरोबर आहे का? मला नाही पटून राहिलं हे. तूही पोरगी आहे तर माई बी पोरगीच आहे, तुला जेवढी काळजी आहे तिची तेवढी मला बी आहे, पण विचार करूनच वागाव. पोरीचं लग्न झालं, तिचा संसार न्यारा आहे, आपण पोराजोड राहतो, याचा संसार पहिले पा. दिलं ना आपण पोरीला कामापुरतो, हो तिच्यावर टाईम होता, तिच्या घरात वस्ता नव्हत्या, तिले ढमको टमको सबन कामापुरतं नेऊन दिलं ना. मग आता अति करू नये माणसानं, कारण अतिची माती होत असते. जरासं सांभाळून जरा.
अमाय म्या त्याला म्हटलं, त्याला सांगलं म्या माझ्याजवळ आहेत पण म्हटलं ते डब्याचा सट घेतो म्हणून मी त्याने हो म्हटलं. तोय म्हणे हो आहे काही नको घर मा- मला भागते म्हणे.
मग त्याचं तर भागतेच लोकांच्या पुढे हात पसरून, पण आपण विचार करायला पाहिजे ना. पाहून राहिलो मी आज पाच सहा दिवस झाले, आठ दिवस झाले, जशी बाली न्यारी निघाली तसं तुमचं जरसं हे देऊ का ते देऊन ते देऊ का हे देऊ चालू आहे. नाही द्या, पण जरसं सांभाळून द्या. कसं ते सून काही म्हणत नाही, पोरगं काही म्हणत नाही, पण त्याच्या मनाला वाटेल ना की लेक इले तर आता निरा पोरीचीच हाव लागली, आमचा काही विचार करते की नाही करत. हा मी जगाच्या जगरीत सांगतो, मी काही कोळ्यात बोलणारा माणूस नाही, जे आहे ते स्पष्ट बोलतो. ऊस गोड आहे म्हणून मुळासकट खाऊ नका. तो जेवढं करते बहीणसाठी तेवढं कोणी करत नाही. त्यानं विचारही केला नाही की त्याच्या खिशात पैसा आहे की नाही आहे. त्या दोस्ताला उदार सामान मागितलं आणि बहीणच्या घरी गाडी भरून घेऊन गेला. त्यानं म्हटलं का हिसपीस केली का त्यानं काही? त्याला बी खर्च आहे, त्याला बी संसार आहे. आपण बी जरसा विचार करा, माई पोरगी माई पोरगी करून हे नाही करायचं. आज त्याला वाटलं नसेल का की आईजवळ पैसे होते लेक, तरी आईनं मला दिले नाहीत. पुढच्या महिन्याले त्यालाच म्हणा लागत होतं की बाबू डब्याचा सटगी आणि चालला जाय बहीणच्या घरी. तो नेऊन देत होता, तो नाही म्हणते काय करते ना तो. पण आज त्याला काम होतं तर हे तुमचे चार हजार असोत का पाच हजार असोत, हे त्याच्या हातात द्यायला लागत होते तुम्ही. हे तुमचं चुकलंच. त्यानं जरी म्हटलं काही नाही, पण त्याच्या मनाला तर वाटलं असेल ना की पाहिले आईनं मला दिले नाहीत पैसे, बालीसाठी ठेवले. आणि तुम्ही मग त्या सुनबाईले म्हणा घरात जसा खर्चाचा आवर करा, उलसक तिलसक मग दिल्या जाते. म्हणजे तुम्ही काय अति यायच्या ह्याच्यातलं पोरीला देता का काय? काय तुमचे डोकसं काही लय पोरीचं प्रेम उतू आलं का? हे बरोबर नाही म्हटलं. कसं राहते, चांगलं आहे चांगलंच राहू द्या, ते बी तिला अंतर देत नाहीत आणि आपण बी लय बाई पोरगी माई पोरगी करू नये. तर असं काय कसं असते मग ते असं वाटेन की लयच लय काय नाही बालीचीच पडली, मग आता काही पडलंच नाही. यायचं नशीब यायच्या संघ आहे आणि तिचं नशीब तिच्या संघ आहे. कोणाला दिल्यानं सरत घेतनं उरत नसते आणि घेतल्यानं सरत नसते. ते बालीच्या नशिबात सगळं असेल तिला तसंच भेटीन. आपण लावू ना हातभार. मी म्हणतो का नाही नाही काहीच नाही द्या लागत आणि काही नाही काही नाही असं म्हणून राहिलो का? सबन द्यायचं पण शांततेनं. यायच्यातलं काढून तिले नाही द्यायचं, तिचं तिले द्यायचं, यायचं येईले ठेवायचं.
म्या तिले तसं नाही म्हणलं, म्या शिटूला असं म्हणलं म्हणलं अं, जरसक म्हटलं अं, अं, आता पाहावं आता अति सगळं धमधम दिसते. आ मग पोरीच्या घरी अं, पाहिलं ना म्या, अहो इतकुशा प्लास्टिकच्या डब्यात म्या नेली ना तेवढी हरभऱ्याची डाय भरली म्हटलं तिनं. हा त्या बुडगीनं डायदा नाही दिला नाही म्हटलं मा पोरीले. हा त्या पाहुण्याचा कोणता लाखानं कमाई आहे की तू एका महिन्यात धानधान्य घरात भरणार आहे? हा म्हणून म्हटलं इले म्हटलं आपल्या घरी लय असते म्हटलं बाई पोत्यानं, तर त्यातलं म्हटलं उली उली जसं जसं भागेन तसं काढजो म्हटलं बालीसाठी असं म्हणलं बाय.
काऊन काऊन काढावं तिनं तिच्या संसारातलं ननदली द्यायले? हा काही नाही ना, ते देते ना ते पोरगी काही म्हणत नाही. म्हणते का ते पोरगी? दिनूचा तर बरा विषयच नाही, तो तो काहीच बहीणले अंतर देत नाही. पण ती सूनही आपली साजरी आहे ना. हा असं हे करू नाही. हे पैसे तुम्ही आज दिनूला द्यास लागत होते, हे चुकलं तुमचं. त्यानं म्हटलं काही नाही, पण त्याच्या मनाला वाटलं असेल की घरात पैसे असल्यावर आईनं मला दिले नाही तर लोकांना मागायला लावले. उगाच त्याला त्याच्या दोस्ताच्या पुढे हात पसरा लागले ना, पाच हजार दे गळ्या मला. हे मला तुमचं अजिबात पटलं नाही. माई पोरगी माई पोरगी, जे दिलं ते बस झालं. आणि एवढं उतू आणून पुढे पुढे करू नये म्हटलं. त्या जवायले जर समजलं पाहिजे, त्याला त्याचा संसार करू द्या जरा. सगळं आयता आयता देऊन देसान तर त्याला काही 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 खस्ता लागते, काही समजीन त्याले? सगळे अनुभव जीवनात आले पाहिजेत म्हटलं. त्याला बी त्याचं समजलं पाहिजे की दिवस कसे काढायला लागतात, गरिबी काय आले म्हणतात, संसार काय चीज आहे. हा जे नव्हतं तिच्या घरी कामापुरतं आपण दिलं. आता त्याचं गाळं सुरू झालं, आता त्या गाळ्याला त्याने त्या चालवाव दोघाही मिळून, गरिबीत चालू का श्रीमंतीत चालू. एका दमानं आयतं आयतं कोणालाच देऊ नये, तो जवाई असो का पोरगो असो. त्या पाहुण्याने त्याच्यासाठी काही करायला पाहिजे, त्याने काही कर आपस करीन तो. एक ड्युटी सोडून दोन ड्युट्या करीन, नाही करीन तर आपली पोरगी गरीबीत संसार करीन. दुसरं काय होणार आहे? आपल्या पोरीला शिकवावं आपण की बाई जे आहे त्याच्यात गोड माना, जे आहे तसा संसार करा, गरिबीत तर गरिबीत, श्रीमंतीत तर श्रीमंतीत, हे शिकवावं आपण. नाही अच्चो लुटून तर ती नेऊन द्या. आणि सकाळी सुनीनं म्हटलं की की सबनच देऊन राहिले पोरीले तर तुम्ही बी चालले जाणार पोरीच्या घरी. मग हा ते म्हणत नाही तर गोट न्यारी, पण आपणच आपला मला असं समजते की वयन पाहून हे करा माणसानं. हे चुकलंच म्हणलं तुमचं. आजचे पैसे तुम्ही दिनुले द्यायला लागत होते, पोरीसाठी साठवून ठेवले.